तर मांसबंदीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी महायुती सरकारला धारेवर धरलाय. फडणवीस महाराष्ट्राला नामर्द करत असल्याची टीका त्यांनी केली आहे. तर शाकाहारींना नपुंसक म्हणणं मूर्खपणाचं आहे असा पलटवारच मुख्यमंत्र्यांनीही केला आहे. तर आपण बघतोय यावेळेस sanjay raut यांनी देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल केला आहे. तर देवेंद्र फडणवीसांनीही राऊतांना प्रत्युत्तर दिलं आहे.
महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. devendra fadnavis, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना. बरं, तुम्ही लपून खाताय ना सगळे, आपण सगळे लपून खातात, मग लोकांवरती ही बंदी का लादताय?
विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला. आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.